हे वाटण मी कुळिथाच्या पिठापासून shingoli बनवणार आहे. त्याच्यासाठी पाच सहा हिरव्या मिरच्या, लसूण, चवीप्रमाणे मीठ, जिरं हे सर्व मी बारीक असं मिक्सरवर वाटून घेणार आहे. तिच्या कुळिथाच्या पीठ आमच्याकडे हुलग्याचे हुलगे पण बोलतात, हुलग्याच्या पिठापासून मी shingoli करणार आहे. ते आता मी वाटून घेते मिक्सरवर बारीक असं. थोडंसं मी लाल तिखट, फक्त म्हणजे लाल मिरचीची पावडर, ती पण मी त्याच्यामध्ये थोडी मिक्स केली. जिरं टाकलं, लसूण, पाच सहा हिरव्या लाल पिकलेल्या मिरच्या टाकल्या. याची आता मी बारीक पेस्ट करून घेणार आहे मिक्सरवर. हे हुलग्याचं पीठ मी छान असं चाळून घेतलंय. आता त्याच्यात थोडं थोडं पाणी व मिरची मसाला वाटून घेतलेला सर्व टाकून घट्टसर असा गोळा मळून घेतो. हे पहा, मी घट्टसर असा पिठाचा गोळा मळून तयार घेतलेला आहे. थोडंसं आता याची मी shingoli बनवणार आहे. हे पहा, असे हातावर मी छोटे छोटे कुळीथाच्या पिठाचे बनवून दाखवत आहे. हुलग्याच्या पिठाचे, आमच्याकडे याला हुलगे बोलतात. हे पहा, असे मी हातात दोन हातात पकडून बनवते, ना सोऱ्याची गरज. हे मिरचीच्या पाण्यामध्ये मी अजून एक तांब्या पाणी घेऊन उकळी येण्यासाठी फुल गॅसवर उकळी येण्यासाठी ठेवलेलं आहे. आता याला उकळी आली, याच्यामध्ये मी एक मोठी पळी तेल टाकणार आहे. हे पहा, पाण्याला छान अशी उकळी आली. त्याच्यामध्ये मी एक पळी तेल टाकते. तेल टाकल्यानंतर परत एकदा मी उकळी घेते. व त्याच्यामध्ये उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये हे एक एक shingoli वेडे बनवलेले सोडणार सोडणार आहे. याला छान असा अर्धा एक तास शिजून देणार आहे मस्तपैकी. चव छान लागते जास्त वेळ शिजल्यामुळे. हे पहा, असे मी एक एक करून इथे उकळी आलेल्या पाण्यात सोडते.
हे पहा, मी शेंगदाणे भाजून आता थंड करून घेतले आहे. याचं मी आता रव्यासारखं जरा जाडसर वाटून घेणार आहे, मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. दाण्याचा कूट मी असा वाटून घेतलेला आहे. तो आता ज्या ताटात मी मगाशी पीठ मळलं त्याच ता-, त्याच ताटामध्ये त्या पाण्यामध्ये हे मिक्स करून शिंगोळीमध्ये टाकणार आहे. त्याने चव खूप छान येते, खायलाही छान लागतात. हे तुम्ही भाकरी बरोबर, चपाती बरोबर खाऊ शकता. याचा रस्साही खूप छान लागतो. मी पहा असं मिक्स करून तर हे पाणी मी याच्यामध्ये टाकते. तर पहा त्याला छान अशी मी अर्धा अर्धा तास उकळी येऊन देणार आहे. पहा shingoli बनवून तयार झालेली आहे. हे ग-, गरम गरम खाल्लं तर अजूनच मस्त लागतं. माझी shingoli तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला कळवा.
बघूया इकडे चल.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.